नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mee Bhumiputra या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गवार पिकामधील फुलगळ थांबवण्यासाठी कोणती फवारणी घ्यायची याविषयी माहिती पाहणार आहोत. बऱ्याच शेतकऱ्यांच्या पिकामध्ये एकाएकी वातावरणातील बदलांमुळे खूप मोठ्या प्रमाणावर फुलगळ व्हायला सुरुवात होते, ती थांबायचं नावच घेत नाही. यासाठी आपण अर्जंटमध्ये काय उपाययोजना किंवा कोणती फवारणी घेतली पाहिजे याविषयी माहिती पाहणार आहोत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबसक्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चला तर वेळ न दवडता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. वातावरणामध्ये बदल झाले की वांगी, मिरची, गवार, भेंडी, सोयाबीन, कारले आणि गवार या पिकांमध्ये फुलगळ व्हायला सुरुवात होते. आपण यावर वेळीच उपाययोजना केल्या नाही तर याचा आपल्या उत्पन्नावर विपरीत परिणाम होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, गवार पिकामध्ये वातावरणातील बदलांमुळे खूप मोठ्या प्रमाणावर फुलगळ होत असते. गवार पिकामधील फुलगळ थांबवण्यासाठी वेळीच फवारणी घेतली नाही तर याचा उत्पन्नावर परिणाम होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला काही फवारणी घेणे खूप गरजेचे आहे. त्यासाठी आपल्याला इन्सेक्टिसाइड्स इंडिया लिमिटेड या कंपनीचे सोफिया हे कीटकनाशक वीस लिटरच्या पंपासाठी तीस मिली इतकं प्रमाण घ्यायचे आहे. त्याचबरोबर कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेड या कंपनीचे फेटेक प्लस हे कीटकनाशक वीस लिटरच्या पंपासाठी पंधरा मिली इतकं प्रमाण घ्यायचं आहे. या दोन्ही कीटकनाशकांचं एकत्रितरित्या मिश्रण करून गवार पिकावर व्यवस्थितरित्या फवारून घ्यायचं आहे. फवारणी झाल्यानंतर आपल्याला दोन ते तीन दिवसात याचा फरक पाहायला मिळेल. तसेच आपल्या गवारीमध्ये नवनवीन फुलं निघायला सुरुवात होईल आणि फुलांची संख्या वाढून आपल्या उत्पन्नात वाढ देखील झालेली दिसेल. शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्ही जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करून सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबसक्राईब करा.
आणि आमची ही माहिती कशी वाटली ती कमेंट करा.